श्रीराम समर्थ. सज्जन हो, आज अखेरच्या चिंतन प्रवाहात आपण श्री समर्थांच्या दासबोधातील काही वचनांचा अर्थात ओव्यांचा अभ्यास यथामथी केला. श्रीमद दासबोधासारख्या अध्यात्मशास्त्रातल्या ग्रंथांचा अभ्यास करणं, तो आत्मबुद्धीच्या स्तरावर समजणं आणि त्यानुसार वर्तनात परिवर्तन येणं ही खरं तर आजन्म सातत्याने करण्याचीच गोष्ट आहे. पण तरीही या चिंतन प्रवाहातून श्रवण केलेल्या ओव्यांच्या आधारे संपूर्ण दासबोधाच्या महासागरात पुन्हा पुन्हा खोल बुडी मारून जमतील तितके ज्ञानाचे मोती साठवण्याचं कार्य जिज्ञासू श्रोतेगण करत राहणार यात शंका नाही. मानवी जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. त्यावर सारासार विचारांनी यशस्वी मार्ग कसा काढावा हे श्री समर्थांसारख्या थोर प्रज्ञावंतांनी सुलभतेने समजून द्यावं हे जनसामान्यांचं महद्भाग्यच आहे. जीवनाचा संपूर्ण अर्थ कळून आत्मदर्शन होण्यासाठी बाहेरच्या परिस्थितीमध्ये बदल करण्याची आवश्यकता नसते. बदल करायचा तो माणसाच्या अंतःकरणामध्ये. जीवनात अशी उत्कट क्रांती घडवून आणण्याचं सामर्थ्य सत्सत विवेकाचा आहे असं समर्थ म्हणतात. विश्वाच्या उत्क्रांतीमध्ये मानवदेहाच्या निर्मितीला विशेष महत्त्व आहे. देहदृष्ट्या माणूस हा एक प्राणी जरी असला तरी विश्वातल्या भव्यतेचा, गूढ रहस्यांचा खुलासा करून घेऊ शकतो अशी विलक्षण शक्ती त्याच्यामध्ये आहे. मानवदेहात काय नाही? जे पिंडी ते ब्रह्मांडी या न्यायानी या ब्रह्मांडात जे जे असीम अफाट प्रमाणात आहे ते ते सर्व माफक प्रमाणात मानवदेहात सुद्धा आढळतं. ज्ञानीजनांच्या अनुभवानुसार मूळ ब्रह्मवस्तूला स्वतःचा विसर पडला आणि ती त्याच्या सूक्ष्मपणापासून बदलत बदलत जडामध्ये परिवर्तित झाली. तीच ब्रह्मपणाची जाणीव जागी होऊन ऊर्ध्वगामी जात राहिली तर मूळ स्वरूप प्राप्त होऊ शकेल. या जाणीवेचा घडणारा सूक्ष्म प्रवास फक्त मानवदेहातच शक्य आहे. मनुष्य देह हा इतर प्राणीमात्रांच्या शरीरासारखाच बनलेला आहे खरा, पण मानवी देहात निवास करणाऱ्या अंतःकरणाला इतकी सूक्ष्मता असते की तिच्या जागृतीने मनुष्य प्रत्यक्ष ब्रह्मानुभूती हस्तगत करू शकतो.
खरं पाहता जड मूलद्रव्यांनी बनलेल्या या देहाचा क्षणोक्षणी ऱ्हास होत असून तो सारखा मृत्यूकडे वाटचाल करतो. एकदा का देहाची अवधी पूर्ण झाली की मग मात्र पुन्हा अशी संधी मिळेल का नाही याची खात्री नसते. यासाठीच समर्थ सावधानतेचा इशारा वारंवार देताना सांगतात की माणसानी नीतिधर्माचं पालन करून देहाला शुद्ध राखावं, भक्तीनी ईश्वर सन्मुख होऊन मन सद्गुरुचरणी अर्पण करावं, त्यांच्या आज्ञेत वागावं. एवढं साधल्यास याची देही याची डोळा माणसाला मुक्तीचा सोहळा उपभोगता येतो. समर्थांचा हा ग्रंथ म्हणजे वेदांमधल्या तत्वमसी या महावाक्याचा विस्तारित अर्थच आहे. ऐक शिष्या ज्ञानाचे लक्षण, स्वये तुची आहेस ब्रह्म, अशा सारख्या अनेक विचारातून समर्थांनी अगदी उघडपणे जीव हाच ब्रह्म आहे हे समजून दिलं आहे. या विलक्षण अद्भुत ग्रंथाच्या अखेरीस श्री समर्थांनी आपल्या तत्वज्ञानाचा सारांश एकत्रित केला आहे. त्यातला प्रधान मुद्दा असा की परब्रह्म हे सर्व काळी सर्व ठिकाणी व्यापून आहे. ते स्थूलही नाही, सूक्ष्मही नाही, दृश्य अदृश्य असंही नाही, तर सर्व गुणरहित अर्थात विकाररहित कोणत्याही उपाधीशिवाय आहे. असं साधू संतांचं परमविश्रांतीचं हे ठिकाण अनुभवाला ज्यांना येतं त्यांना ब्रह्मज्ञानी असं म्हणतात. त्यांची ही ज्ञानदृष्टी आपल्याला प्राप्त व्हावी यासाठी त्यांच्या उपदेशाचं नित्य श्रवण मनन हाच विवेकाचा मार्ग आहे. समर्थ सांगतात, भक्ताभिमानी रामरायांनी कृपा केली आणि हा ग्रंथ निर्माण झाला. 20 दशक दासबोध श्रवणद्वारे घेता शोध, मनन करत्यास विशद परमार्थ होतो. अर्थात 20 दशकांमध्ये वर्णन झालेल्या ज्ञानाचा श्रवणाद्वारे शोध घेतल्यास, मनन केल्यास साधकाला परमार्थाचं स्पष्ट ज्ञान होतं. साधकांनी सावकाश ते वाचून वारंवार विवरण करावं म्हणजे त्यातलं मर्म कळून येईल. ज्या हेतूनी भगवंतानी आपल्याला मनुष्यदेहात पाठवलं त्यासाठी साधनेची जी खटपट संतांनी सांगितली, त्यांनी मायेचं स्वरूप समजून त्यातून बाहेर पडून परब्रह्म अंतरी बिंबलं की या साधनेचं फळ मिळालं असं समजावं.
झाले साधनाचे फळ, संसार झाला सफळ, निर्गुण ब्रह्म ते निश्चळ अंतरी बिंबले. सरते शेवटी श्री समर्थ कृपेनी घडलेला हा चिंतनाचा अल्पसा प्रयत्न श्री समर्थचरणी विनीत होऊन त्यांचे चरणीच अर्पण करूया. जय जय रघुवीर समर्थ.